जलजीवन मिशन योजनेतल्या तरुण कंत्राटदाराची आत्महत्या झाली आहे. वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी इथं कंत्राटदार हर्षल पाटीलनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. जलजीवन मिशन योजनेचं काम पूर्ण करून देखील एका वर्षापासून कामाचे पैसे मिळत नाहीये, त्यामुळे नैराश्येतून हर्षल पाटील यांनी जीवन संपवलं. हर्षल पाटील यांची 1 कोटी 40 लाखांची रक्कम शासनाकडे थकीत असल्यानं हर्षल यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. स्वतःच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. कामाचे पैसे सरकारकडनं मिळत नाहीये, त्यामुळे व्याजानं घेतलेले पैसे परत कसे करणार या चिंतेतून हर्षल पाटील यांनी जीवन संपवलं.
जलजीवन मिशनमध्ये त्यांचे जवळपास 1.5 कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते आणि ते बिल मागण्यासाठी ते कायम तगादा लावत होते शासनाकडे, परंतु शासनाने बिल दिलेले नाही. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्राम विकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास 89,000 कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत आणि गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे.
दरम्यान कंत्राटदाराच्या आत्महत्येवर जयंत पाटील यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. जयंत पाटलांनी सरकारवर या ट्विटच्या माध्यमातून टीका केलेली आहे. वाळवा तालुक्यातील तरुण होतकरू हर्षल पाटील अभियंता कंत्राटदारानं जलजीवन मिशनच्या केलेल्या कामाचे पैसे शासनाकडून मिळत नसल्यामुळे सरकारच्या त्रासाला आणि भ्रष्टाचाराला कंटाळून आत्महत्या केली. ही अत्यंत दुःखद घटना आहे. हर्षलला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असं देखील जयंत पाटलांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. जलजीवन मिशन योजनेतल्या या तरुण कंत्राटदारानं आत्महत्या केलेली आहे. जलजीवन मिशन योजनेत 1 कोटी 40 लाख अडकलेले होते, पैसे मिळत नव्हते, त्यामुळे हर्षल पाटील यांनी जीवन संपवलेलं आहे. दरम्यान याच प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी काय ट्विट केलेलं आहे ते देखील पाहूयात. Sangli जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातल्या तांदुळवाडी गावचा एक कष्टाळू तरुण कंत्राटदार, त्यांना सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत गावांमध्ये पाणी पोहोचवण्याचं काम पूर्ण केलं. काम झाल्यानंतरही बिलं दिली, पण पैसे सरकारकडनं मिळाले नाहीये. सरकारकडे 1 कोटी 40 लाखांची थकबाकी होती. त्यांना 65 लाखांचं कर्ज काढलं, त्यामुळे पैसे न मिळाल्यामुळे कर्ज कसं फेडायचं यामुळे हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. तर पैसे मिळत नसल्यानं हर्षल पाटील यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. त्यामुळे आता सरकारवर विरोधकांनी यामुळे टीका केलेली आहे. 1 कोटी 40 लाखांचे पैसे, त्यांची बिलं सरकारकडे अडकून पडली होती, ते पैसे मिळत नव्हते, त्यांच्यावर कर्ज वाढत चाललं होतं, त्यामुळे हर्षल पाटील या तरुण कंत्राटदारानं आपलं जीवन संपवलं.
Zee 24 Taas.